हाय मित्रांनो, मी आहे ना याच्यामध्ये भाजी करताना टमाटर कापते ना, तर मी असं कशात पण बिया टाकते. तर हे बघा, 2 महिने झाले यांना, बघा काय मस्त झाडं वाढलेत. आणि हे पपईचे आहे, माझ्याकडे पपई आणला होता मी, तो पिकला तर त्याच्या बियासुद्धा मी याच्यामध्ये टाकल्या. हे बघा, हे मोठे कॅन आणले होते मी, त्याच्यामध्ये मी हे रुजवते. आता गरमी आहे ना, पावसाळा असता तर जमिनीमध्ये लावले असते, म्हणून मी याच्यात रुजवले मस्त. बघा आता पावसाळ्यामध्ये मी हे काढून जमिनीमध्ये लावणार रोपं. छान झालेत बघा मस्त. यात मी ना मुला पेरला होता, मुला आणि राय, ती पण आले थोडी थोडी. मला आता पावसाच्या आधी गरमीमध्ये भाजी पाहिजे तर मी अशी कशात तरी रुजवते. याच्यामध्ये मी पालक टाकली आहे. अगोदर टपामध्ये टाकलेली पालक ती सुकली, आता 2-3 वेळा भाजी केली मी, आता पुन्हा मी टाकली ह्या कॅनामध्ये. हे बघा कॅन, हे कॅन मी आणले होते भंगारवाल्याकडून, त्याच्यामध्ये ही भाजी आली, पालाभाजी पण आले आणि पालक पण आले, चांगले मस्त मोठे मोठे झाले बघा. या दुसऱ्या कॅनामध्ये पण मी टमाटर लावले ते बघा. पिशवीमध्ये बी टाकलं होतं मी, हे कॅन आणलं मी आणि या कॅनामध्ये पिशवी कापून टाकली, त्याला मातीची भर दिली, शेणखत टाकलं. हे बघा, हे पण चांगले मस्त झाले आणि त्याला सपोर्टला मी ह्या काट्या पण लावल्यात. ह्या टपामध्ये मी पालक रुजवली होती, ती पालक आम्ही खाल्ली 2-4 वेळा, डाल पालक डाल बनवून वगैरे. आता याच्यामध्ये ना मिरच्या आहेत, त्या मिरच्या मी काढल्या नाही, तसंच ठेवल्या टपामध्ये. हे बघा, फुटलेला टप आहे, याच्यात मस्त झाल्या आहेत मिरच्या. पावसाळ्यामध्ये काढून दुसऱ्या ठिकाणी लावणार मी. इथे मी तेंडलीची वेल लावली होती, ही बघा तेंडली, याला तेंडली पण आले छोटी छोटी, दाखवते. हे बघा छोटी छोटी तेंडली पण आलेत, वरती पण आलेत मांडवावर. पण उन्हाळ्यामध्ये आम्हाला भाजी पाहिजे तर आम्ही जरा जरा रुजवतो अशी थोडी थोडी. या पिशवीमध्ये ना मी वालीच्या शेंगा टाकल्या, आता ह्यांना सुद्धा मी टपामध्ये लावणार तिकडे. याच्यामध्ये दोडक्याचं बी लावलं आहे, हे बघा, हे सुद्धा आता आम्ही टपामध्ये लावणार तिकडे. म्हणजे काय आहे माहिती आहे, आम्ही असं ना वर्षाचे 12 महिने थोडी थोडी भाजी रुजवतच असतो, म्हणजे आम्हाला थोडी थोडी भाजी आम्हाला मिळते, पावसाची वाट बघायची गरज नाही. पावसात तर करतोच करतो. माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. बाय बाय, धन्यवाद.